रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भजन आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चारी बाजूनी आहे गंगा, चारी बाजूनी आहे गंगा. कोण्या गंगेचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या गंगेचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चारी बाजूनी चार नंदी, चारी बाजूनी चार नंदी. कोण्या नंदीचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या नंदीचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चारी बाजूनी लाविल्या बागा, चारी बाजूनी लाविल्या बागा. कोण्या बागेतील फुले तोडू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या बागेतील फुले तोडू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चारी बाजूनी लाविल्या तुळसा, चारी बाजूनी लाविल्या तुळसा. कोण्या तुळशीला पाणी घालू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या तुळशीला पाणी घालू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चारू बाजूने माझे गुरु, चार बाजूने माझे गुरु. कोण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु.
तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार धाम, चार बाजूनी चार धाम, चारी धामाचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. चारी धामाचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. पार्वती पते नमो, हर हर महादेव.